महाराष्ट्र जिल्हा अमरावती तालुका अंजनगाव सुरजीमध्ये उपोषण सुरू अण्णाभाऊ साठेंच्या सांस्कृतिक भवनासाठी उपोषण अंजनगाव सुरजी शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाच्या नागरिकांना अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सांस्कृतिक कार्यक्रम साजरी करण्यासाठी जागा नसून सांस्कृतिक भवन सुद्धा नाही म्हणून या नागरिकांनी दलित वस्तीतील प्ले ग्राउंड लोकशाहीर साठे यांच्या नावे जागा नियोजित करून देण्यात यावी याबाबतची सदर माहिती दर्यापूर मतदारसंघाचे आमदार अमरावती जिल्ह्याचे खासदार यांना दिली परंतु आमदार खासदारांनी यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले याच प्लेग्राऊंडवर अंजनगाव सुर्जी नगर सौदरीकरण करण्यासाठी चोवीस लाख वीस हजार रुपयांचा निधी टाकला या निधीचे आमदार खासदारांनी केले आज लोकशाही मातंग समाज जयंती उत्सव लग्न व इतर कार्यक्रम करू शकतील गेल्या अनेक वर्षापासून जाग्या अभावी आम्हाला असहाय्य त्रास सहन करावा लागत आहे म्हणून शासनाने व प्रशासनाने आमच्या मागणीकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली